महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. आदर्श आचारसंहिता व कायदा व सुव्यवस्था अंमलबजावणीकरिता माननीय जिल्हाधिकारी यांचा कामकाज पाहणी दौरा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने मूर्तिजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी होऊ घातली असून, दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखणे आणि आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी तसेच निवडणूक प्रक्रिया शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा मीना आणि माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांचा आज रोजी मतदानपूर्व कालावधीमध्ये संवेदनशील भागांचा एकत्रित दौरा करून उपाययोजना व निवडणूक कामकाजासंबंधी पाहणी संबंधित आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. माननीय जिल्हाधिकारी मॅडम व पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांचे आगमन होताच त्यांचे स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती अभियान मोहीम मोठ्या प्रमाणात मूर्तिजापूर शहरामध्ये राबवण्यात येत असून, यामध्ये 100% मतदान व्हावे याकरिता विभिन्न कार्यक्रमाद्वारे मतदान जनजागृती करण्यात येत असून, त्याचाच एक भाग म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी महोदया व माननीय पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते मतदार जनजागृती स्वाक्षरी अभियान मोहिमेचे स्वाक्षरी करून या मोहिमेस सुरुवात करण्यात आली. तसेच मूर्तिजापूर हायस्कूल मूर्तिजापूर व सेंट आन्स स्कूल यांचे विद्यार्थी यांनी मतदार जनजागृतीकरिता पथनाट्य सादर केले. स्वीप मोहिमेअंतर्गत मतदार जनजागृती प्रचार प्रसारचे हँडी पोस्टर, जनजागृती बॅनर हातात घेऊन पथनाट्य सादरीकरण करून 100% मतदान करण्याकरिता आज मूर्तिजापूर शहरातील मतदारांना, नागरिकांना आवाहन करण्यात आले. सुंदर असे सादरीकरण पाहून 26 नोव्हेंबर 2025 संविधान दिनाचे औचित्य साधून निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केले. तसेच 26/11/2008च्या मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी, कर्मचारी व निष्पाप नागरिकांना मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर नगरपालिका सभागृहात माननीय जिल्हाधिकारी वर्षा मीना, माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी निवडणूक कामकाज विषयी सर्व क्षेत्रीय अधिकारी, नोडल अधिकारी यांची आढावा सभा घेऊन कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले व काही सूचना दिल्या. यावेळी जिल्हा सह आयुक्त डॉक्टर विश्वनाथ वडजे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश जाधव, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पा बोबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे, पोलीस निरीक्षक अजित जाधव यांची उपस्थिती होती. यानंतर माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांनी स्ट्रॉंग रूम, मतमोजणी कक्ष व शहरातील मतदान केंद्रांना भेट देऊन पाहणी केली व निवडणूक कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी दीपक थोरात, मूर्तिजापूर, अकोला.